Mahadev Kadam आणि संदीप गायकवाड दोन्ही बॅटर मैदानामध्ये दाखल झालेत.
मागील मॅचचा अनिकेत फायनलला भेटला ना, त्यांनी डेडिकेट करतो साहिल साळुंके.
मागील मॅचचा man of the match Aniket Paimal आणि Aniket Paimal is a good cricketer. त्यांना लगेच ती जी मॅन ऑफ the मॅचची Jersey आहे ती साहिलला डेडिकेट केली आहे. साहिल या मॅचला सुरुवात, मॅचच्या दिशेने जाऊयात. जसं बाहेर पहिला चेंडू खेळण्याचा प्रयत्न राहिला, मी विनंती करेल आमच्या युवा उद्योजक अर्जुन दादा मोहिते साहेब, आपल्या शुभ हस्ते आम्ही मॅन ऑफ the match देत आहोत. डेडिकेट करण्यासाठी मन मोठं हवं असतं, खेळाडूपणा हवा असतो. आपल्या संघामधल्या यंग खेळाडूला आणखीन खेळण्याची इच्छा प्रकट व्हावी यासाठी हे डेडिकेट आहे ते त्यांनी जर्सी मॅन ऑफ the मॅचची केलेली आहे अनिकेत पायमलनं. त्याचं कौतुक करेल. कमी असतात असे खेळाडू आणि जे असतात ते महत्वाचे खेळाडू असतात. Thank you so much. मॅचच्या दिशेनं लगेच जाऊयात. पहिल्या चेंडूवरती आपण पाहिलं तर वाईट आली, त्यानंतर एक सिंगल धाव आली आहे. मस्त वातावरण आहे, समोर पाहिलं तर हिरवं, डोळ्याला शांतता आहे. लॉफ करण्याचा प्रयत्न, अगदी चेंडू पडल्यानंतर ज्या पद्धतीने हरकत केली या चेंडूला, थोडासा टर्न झालाय. भाई खतरे में था Mahadev Kadam, थोडासा खतरे, रिक्स जो फॅक्टर आहे, रिक्स फॅक्टर आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे या मॅच मध्ये. नजर हटी दुर्घटना घटी हे उगाच बोललं जात नाही, यासाठीच. पुन्हा बॅटच्या समोर सहजासहजी नाही सोडणार. बोला था बॅट के सामने नहीं डालने का दोष. उचलला, फेकून दिलाय डीप मिड विकेट रिजनच्या बाहेर. सहा धावांसाठी येईल षटकार. जो पहिला चेंडू होता तो थोडासा अलीकडे होता, पडल्यानंतर हरकत केली, काटा बदलला थोडासा, पण पाहिलं तर रंग बदलला त्या चेंडूला, बॅट स्विंग झाली, स्विंग अँड मिस. तदनंतर बॅटच्या समोर त्याला कोणतीही माफी नाही. आणि नाही क्रिकेटमध्ये चुकीला नाही माफी, आवाज येतो, चुकीला माफी नाही. आणि तो अगदी दगडी चाळीमध्ये आवाज येतो, तो इथपर्यंत पोहोचतो. टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी आठ या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. Eight on score score card, आठ धावसंख्या. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, आडवा पट्टा, आडवा पट्टा स्ट्रॉंग आहे महादेव कदमचा. खेळाडू लाजवाब आहे, बॅटिंग क्लास आहे. महादेव कदमचे चाहते उगाच नाहीयेत. महादेव कदम फोपवळे गावचा हा खेळाडू, कारण की बेलदारवाडीमधून बिलॉंग करत असताना जर त्याला विचारला अहो कुठून, अहो कुठून, बेलदारवाडीमधून. आणि महादेव कदमचे फॅन फॉलोवर
कदम आणि
कदम आणि ओफळेचे खेळाडू सगळे आपण पाहिले तर ज्या पद्धतीने त्याचा खेळ राहिला, त्याचे फॅन फॉलोवर, कारण की जेव्हा हा खेळाडू मैदानामध्ये दाखल होतो युट्यूबवरच्या प्रेक्षकांचा आकडा अलगद वाढतो. त्याच्या समोर आज आपण पाहिलं तर अर्थातच रोहन, कारण की रोहन पहिल्या दोन चेंडूमध्ये चकवलंय, त्यानंतर थोडासा महागडा ठरलाय. यावेळी देखील आपण पाहिलं फ्लायटेड टाकण्याचा प्रयत्न, यॉर्कर स्वरूपाचा चेंडू बॅटीच्या अगदी बॉटमला, एक धाव इथे कंप्लीट होईल. मिड विकेट मधून खेळाडू आल्यानंतर चेंडू गॅदर करतो, एक सिंगल धाव जी स्ट्राईक रोटेड आहे ती सातत्याने ठेवतोय Mahadev Kadam. बऱ्याचशा मोठ्या स्पर्धेमध्ये आयकॉन लेवलला खेळताना पाहिलं. हे जे खेळाडू एक गाव अकरा खेळायचे, त्यानंतर आयकॉन लेवलला पोहोचला. हा जो प्रवास आहे त्यांचा तो एका रात्रीचा नाहीये, एका दिवसाचा नाहीये. क्रॉस बॅटेड खाली राहिला, जी उंची डोक्यामध्ये ग्राह्य धरली जाते त्या उंचीच्या विरोधामध्ये ज्याला सबमरीन डिलिव्हरी या पद्धतीने त्याचा उल्लेख केला जातो, जमिनी लगत जाणारा चेंडू त्याच पद्धतीने राहिला. एक वाईड आला या ओव्हरमध्ये, म्हणजे एक ओव्हर क्रमांक आपण पाहिले तर एकचा खेळ इथे संपलाय. कभी खुशी कभी गम अशी राहिली ओव्हर असंही म्हणायला हरकत नाहीये, कारण की पहिले दोन चेंडू डॉट, दोन षटकार, त्यानंतर देखील डॉट आलाय. पहिल्या ओव्हरमध्ये तब्बल धावसंख्या वन फाईव्ह फिफ्टीन, पंधरा धावसंख्या ही स्कोअर कार्ड वरती जाऊन पोहोचली आहे. पंधरा धावा. जो डिसिजन आहे बॉलिंगचा, गोलंदाजीचा, कोणत्या गोलंदाजाला कधी बाहेर काढायचं, कोणत्या गोलंदाजाच्या हातामध्ये कोणती ओव्हर द्यायची, कारण हा जर डिसिजन चुकला तर पूर्ण प्लॅन फसतो. स्वप्नील पाटीलला आणलंय गोलंदाजीसाठी, बाहेर काढलंय. कारण की आता जी गोलंदाजी करणारी टीम आपण पाहतोय, शंभो वाळकेश्वर स्पोर्ट्स वाकुर्डे खुर्दची टीम आहे. पार्टनरशिप तोडायची या टीमला. चांगला चेंडू हाताला, गरकफीला कॅचचा प्रयत्न, डावी लगावली आहे. एक सिंगल धाव इथे प्रयत्न केला जाईल. दुसऱ्या धावेचंही स्वप्न आहे, मात्र चेंडू जाईल लॉंग स्टॉपला, येईल चार चार चौकार. तू नशिबाचा बोलू शकतो, हा चौकार नशिबाचा ऑफकोर्स बोलू शकतो, कारण की या चौकारामागे जे एफर्ट्स होते ते फलंदाजाचे होते बिग हिट करण्याचा. चेंडू आपण पाहिलं तर इकडे तिकडे लागतो, शरीराचा वेध घेतो, तदनंतर चेंडू आपण पाहिलं तर खेळाडूकडून मिस होतो ना निघून जातो चार धावेसाठी. या चौकारानं टीमची टोटल आपण पाहिली तर एकोणीस, नाईन्टीन या आकड्यावरती एकोणीस धावा. लॉफ केलाय, लॉफ केल्यानंतर अगदी चेंडू जाईल या आकाशाला गवस निघालणारा निघून जातोय डीप एक्स्ट्रा कव्हर रिजनच्या बाहेर. येईल सहा सहा मान्सून ब्लास्टचा षटकार महादेव कदमच्या बॅट मधून. ते काय बॅटिंग आहे, परफॉर्मन्स आहे, ताकद आहे, नजाकत आहे, हिंमत आहे. हिंमत असली तरच किंमत आहे.
ते आपल्याला वाढवावी लागते. जो येतो तो हिरा असतो, जो गाजतो जास्त तो चमकतो, जो मेहनत करतो तो चमकतो. असे बरेचसे खेळाडू आहेत जे आज हिरासारखे चमकलेत. येस दीडी,
येस चेक. याच दरम्यान भोर क्रिकेट असोसिएशनमधील एक लेजंड खेळाडू मुंबई पोलीस कृष्णादादा धोंडे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर बसायचं. पाच किरण सर, सलोख्याचा मैत्री काय असते? चेतनदादांनी कॉल केला, चेतनदादांनी पत्रिका पाठवली, आमची लीग होती आहे आणि भोर क्रिकेट असोसिएशन असू दे किंवा कुठलं असोसिएशन असू दे, तो व्यक्ती येणार नाही असं आजपर्यंत झालेलं नाही. आणि याच दरम्यान मैत्रीचा सलोखा जपण्यासाठी भोर क्रिकेट असोसिएशनमधील मुंबई पोलीस दलात कार्यरत असून सुद्धा वेळात वेळ काढून कृष्णादादा धोंडे यांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवल्याबद्दल त्यांचं देखील सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
अगदी बरोबर. कालच पोस्ट पडली रील, शंभर लाख नातेवाईकापेक्षा एक खऱ्या मित्राची किंमत खूप मोठी असते. जेवलेल्या ताटावरून उठून आलेले मित्रपरिवार जपलेत आज आपण सगळ्यांनी. मित्राची जेव्हा चर्चा होते तेव्हा भरपूर मैत्री या क्रिकेटच्या माध्यमातून आपल्याला भेटली. ती आज सगळी व्यासपीठावरती आहे, मैदानामध्ये आहे. क्रिकेटने कमवलेले मित्र येथे. लॉफ केला जातोय फटका, हाही चांगला आहे, ताकदवर आहे, निघून जाईल गुलीगतचा येईल षटकार. What a stroke, what a stroke. सहजासहजी हार नाही मानणार आहे, सहजासहजी मागे फिरणार नाहीये, कारण की हा तो खेळाडू आहे, कारण की ज्या पद्धतीने एखाद्या गोलंदाजाच्या मागे हात धुवून लागला की लागला, फिर बचना है तो बचलो भाई. कारण की पहिल्या चार चेंडूमध्ये जिथे आपण पाहिलं तर तब्बल अठरा धावा आतापर्यंत खर्च केलेत. अठरा धावा पहिल्या चार चेंडूमध्ये. संघाची धावसंख्या गाडी रम पम पो तेहतीस वरती जाऊन पोहोचले. अडवेल मजला वाट, ती वाटच अजून तयार नाहीये. आणि अशा अडखळ्यांना घाबरून मागे फिरेल Mahadev Kadam ते नाव नाही भाऊ. कारण की ही ती मॅच आहे, दोन संघ जेव्हा एकमेकांसमोर आले त्याची चर्चा करू. बॅकफुटला जाऊन शॉर्ट आर्म जॅक करण्याचा प्रयत्न. यावेळी डीप स्क्वेअर रिजनला चेंडू वेगानं जातोय, निघून जाईल चार धावेसाठी. या ओव्हरमध्ये धावांचा पाऊस पडला. मान्सून ब्लास्ट, पाऊस शांत आहे, पाऊस पडणार धावांचा. चेतन पाटील धावत गेलेत गोलंदाजाजवळ, अनुभव आहे त्यांच्याकडे, तो अनुभव सांगितला जातोय. तुमच्याकडे रफ्तार आहे, ही ते वेग नाही चालत. आहा, टेनिस क्रिकेटमध्ये तुम्ही जेवढ्या वेगानं चेंडू टाकाल तिथे तुम्ही बादशाह. इथे तुमची चालाकी चालते, टप्पा चालतो, स्लोअर वन चालतो, व्हेरिएशन चालतं. फिरकीचे जादूगर. पाऊस नाहीये, रबर चेंडू आहे, जादूंच्या बोटामध्ये गरगर फिरतो. प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून दोन वर नाही, डायरेक्ट चार वर चेंडू जातो. ती कला हवी आहे तुमच्याकडे. पण सेकंड इनिंग मध्ये देखील बॅटिंग परफॉर्मन्स आहे. इकडे शेर आहेत, तिकडे सव्वा शेर आहेत. ते बोलतील जेवढ्या धावा जास्त आहेत तेवढी मजा आहे. बॅकफूट पंच फटका, mid wicket, deep mid wicket region, अगदी सहा धावा.
तर महाकाल जब भी बोलेगा तब ये चमकेगा. देवो के देव Mahadev Kadam या खेळाडूला का म्हटलं जातं? हा खेळाडू प्रत्येक खेळाडूपेक्षा वरचढ आहे. जो याच्या संघामध्ये, जो याच्या विरोधामध्ये त्या खेळाडूंच्या वरचढ खेळतो. या ओव्हरमध्ये अठ्ठावीस धावा या केल्या नाहीयेत, या ठोकलेल्या धावा आहेत. जिथे आपण पाहिले तर संघाची धावसंख्या त्रेचाळीस या आकड्यावरती जाऊन पोहोचते. फोर थ्री त्रेचाळीस, त्रेचाळीस धावा, हाय स्कोर पहिल्या दोन ओव्हरमध्ये. ना आतापर्यंत चार ओव्हरमध्ये ज्या त्रेचाळीस धावा होत होत्या त्या बोलतात ना वाशी ते घनसोलीच्या रस्त्यावरती त्या गाड्या चालवत्या. ही समृद्धी महामार्ग, नो ब्रेक नो टोल, रमपंपो गाडी. कारण की ज्या पद्धतीने वेगानं बॅटिंग चालू आहे, टीमची टोटल साठ एक पुढे. आणि आता गोलंदाज शोधला जातो. कोण तो गोलंदाज ही पार्टनरशिप तोडेल, ही पार्टनरशिप थांबवेल. कारण की आज जो वेळ घेतला जातोय ना तो वेळ गोलंदाज ठरवायला घेतला जातोय. सगळा प्लॅन जो आहे फर्स्ट सेकंड थर्ड ओव्हर तो ठरलेला होता, पण कदाचित त्या प्लॅनमध्ये आता चर्चा होते, त्या प्लॅनमध्ये थोडासा चेंज होतोय. साहिल पाटील गोलंदाजीसाठी दाखल झालाय. लेफ्ट हँडेड बॅटर त्यांच्या समोर अगदी संदीप गायकवाड. संदीप गायकवाड हे हुशार खेळाडू आहेत, लेजंड खेळाडू आहेत, अनुभवी खेळाडू आहेत. बॅकफुटला जाऊन बिगिट करण्याचा प्रयत्न, अगदी येईल व्हाईट बॉल एक्स्ट्रा धाव. कारण की संदीप गायकवाडची भूमिका काय आहे, भाई शांत रहो, हर टाइम हीरो नहीं बनने का, कभी कभी विलन भी बनेगे. तुम्ही नाही नेहमी हिरो बनू शकत. Mahadev Kadam परफॉर्मन्स चालू आहे, संदीप गायकवाडची साथ त्याला देणं चालू आहे. जी पार्टनरशिप आहे ती डोकी डोकी ठरते. बॅकफुटला पंच फटका, एक सिंगल धाव भेटेल का? चेंडू अगदी टप्पा पडल्यानंतर निघून जातोय. ते वारे फिरले ना की सगळे वारे फिरतात, दिशा बदलते. चेंडू एक छोट्याशा दगडाला लागून देखील तुमच्या डोक्यावरून निघून जातो. अजून एक टक्का नशिबाचा आहे, तोही खिशात ठेवावा लागतो. कारण की काही हात बघ, अर्ध्यांचे हात आता कमरेवरती आहे, एकाने हाताची घडी तो नख चावतोय. ही जी वेळ आणली आहे ना, हे दोन्ही फलंदाजांनी आणली, त्या वेळेतून बाहेर निघायचंय. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, एक सिंगल धाव. Mahadev Kadam, संदीप गायकवाड बॅटिंग चांगली करत आहे. They are playing good cricket is a part of the cricket. या परिस्थितीतून बाहेर यायचं is a art of the cricket. ते शोधायचंय गोलंदाजांना. टीमची टोटल आपण पाहिली तर एकोणपन्नास, फॉर्टी नाईन.
स्ट्रायकिंगला मिस्टर महादेव. चेंडू पडल्यानंतर अगदी व्हाईट बॉलसाठी एक्स्ट्रा धाव. टीमच्या टोटलमध्ये वन बाउन्स म्हणून आता दंडित केले, वन फॉर the over. यानंतर बाउन्स टाकला की तो नो दिला जाईल. अंपायरनं हा इशारा दिलाय गोलंदाजाकडे. संघाची धावसंख्या फाय झिरो, पन्नास धावा या स्कोर कार्ड वरती सजलेत. What batting. बॅकफुटला जाऊन बॅटिंगची टॉप एज, एक सिंगल धाव. महादेवकडे पहा किती वेगानं धावतोय, चित्त्याची चाल, अन्नाची गती. What a running between the wicket. या दोन धावे इथे आरामामध्ये कंप्लीट केल्या जातात. तिची भूक लागली ना तुला धावांची की मग ती तुला नाही शांत बसून देत. ती जी भूक आहे धावांची ती दिसून येते. बावन्न धावा. भाऊ, सेकंड इनिंगला मजा येणार आहे, हेही विसरू नका. ऑफकोर्स शेर सव्वा शेर आहे. बाहुबली ग्रेट खली खलीबली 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 होणार नक्की, ती सेकंड इनिंगला होणार. बॅकफुटला पंच फटका, मिड विकेट, देव टाके दनादन, अग्री निघून जातोय सीमा पार. मान्सून ब्लास्ट, स्वराज्य वारणा मोरणा रबरबॉल मान्सून ब्लास्टच्या या स्पर्धेमध्ये महादेव कदमचा परफॉर्मन्स आज चाललाय. अगदी आसमानी फटके त्याच्या बॅटमधून येतात. चर्चेत राहिला खेळाडू. संघाची धावसंख्या आपण पाहिली तर अगदी जाऊन पोहोचली आहे अठ्ठावन्न या आकड्यावरती. महादेव कदम बारा चेंडू एकोणपन्नास धावसंख्येवरती खेळतायत. बारा चेंडू एकोणपन्नास, एकोण भाई एक रन पाहिजे.
आज पाऊस नाही पण धावांचा पाऊस.
हा, आज पाऊस नाही पण धावांचा पाऊस आहे.
कोण पण
यॉर्कर चेंडू खोदून काढला. या स्पर्धेमध्ये महादेव कदमच्या नावावरती राहत आहेत पन्नास धावा महादेव कदम बॅटवरती, आणि ही मानवंदना तो स्वीकारतोय महादेव कदम. मान्सून ब्लास्ट पन्नास धावा. हा तो खेळाडू आहे जो प्रत्येकापेक्षा वेगळा आहे. चमकणारी प्रत्येक गोष्ट हिरा नसते, हर फूल गुलाब नाहीये, प्रत्येक घडी टायटन नाहीये, तसा प्रत्येक खेळाडू हा महादेव कदम नाहीये. हा अलग आहे, अलग करने का झलक स्ट्रोक है भाई. What a batting, what a performance. थोडासा बाहेर ठेवला, अवे फ्रॉम the body, नजरेपासून बाहेर. ओव्हर क्रमांक तीनचा खेळ संपला. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे बासष्ट या आकड्यावरती. यानंतर मॅचचा टॉस, श्री चिलाईदेवी स्पोर्ट्स मोरेवाडी विपक्ष चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरूळ. दोन्ही कॅप्टन या, लगेच टॉस उडवूयात. बासष्ट धावा, सिक्स्टी टू.
कोणी झाला का?
ऑब्विसली संदीप गायकवाड, Mahadev Kadam, leather क्रिकेटचा चांगला अनुभव आहे दोघांना.
फोर्टी प्लस आहे संदीप.
फॉर्टी आणि संदीप कदम आहात तुम्ही फोर्टी प्लस बोलता, मी आता एकवीस बावीस बोलतोय त्यांना. संदीप गायकवाड सर, ज्या पद्धतीने जी फिटनेस आणि हे जे मैदानाच्या मध्ये सध्या टीम मीटिंग आहे, चर्चा आहे, बॉलिंग कोणाला द्यायची, ओव्हर क्रमांक चार, कारण की जो अटॅक आहे तो होणार आहे. शेवटची ओव्हर आहे हाणामारीची ओव्हर ज्याला म्हटलं जातं, त्या ओव्हरमध्ये रिस्क पुन्हा घेतली जाणार.
काय पहिला टॉप आजच्या दिवसातला टॉप आहे वाटतं स्कोर. काहीतरी हे झाले जरा.
संतोष चव्हाण ओव्हर क्रमांक चार मध्ये दाखल होतोय.
केज मारला.
Santosh Chavan is a good scorer, एक चांगला स्कोरर आहे तो. पाटीलवाडी या गावातून बिलॉंग करतो, पाडेवाडी या गावातून तो बिलॉंग करतो.
का ना आता काय वेगळी नाव आहे तिथं.
लेफ्ट हँडेड बॅटर आता तर संदीप सर सध्या स्ट्राईक क्लब.
संतोष संतोष चव्हाण.
बासष्ट धावा या स्कोर कार्डवरती आहे, सिक्स्टी टू. बॅकफुटला आता संदीप गायकवाड सर यांची बारी. आरी रे आली, आता माझी बारी आली, कारण की समोरच्याची फिफ्टी झाली, आता माझी खेळ आली, त्या गंगेमध्ये हात धुवून घ्यायची, कारण की तो प्लॅन हे होता. वो सिर्फ झांकी थी, पिक्चर अभी बहुत बाकी है. वो तो किताब का एक पन्ना था, पूरी किताब अभी बाकी है. आणि त्याच पद्धतीने तो खेळ आहे. ते दोघांनी वाटून घेतले भाऊ, पहिल्या तीन ओव्हरला तो हात धुवून घे, एक ओव्हर मला हात धुवायला दे. आणि ती जी सुरुवात चालू आहे, विकेट नाही मिळवू शकला ही डोकेदुखी आहे. तुम्ही समोरील संघातील फलंदाजांच्या पायामध्ये जर बेड्या ठोकल्याच नाही तर एक्सिलेटर वरती हा तो दोन्ही पाय एक्सिलेटर वरती आणि धावा गाडी रमपंपो. ड्रायव्हिंग सीट वरती आता संदीप सर आहेत. चांगला चेंडू, चांगला चेंडू हाता हाताला जरूर गेलाय, अवे फ्रॉम the body. जागेवरतीच उभे होते, जागेवरून खेळण्याचा प्रयत्न राहिला, कुठली मुवमेंट नाही. Dot ball. Captain या श्री चिं चिंच चिलाई देवी स्पोर्ट्स मोरेवाडी आणि श्री चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरूळ. कॅप्टन या आपण व्यासपीठावरती. बॅकफुटला जाऊन आणखीन एक पंच फटका निघून जाईल संदीप गायकवाड सर यांच्या बॅटमधून आणखीन एक ये धमाका. या मॅच मध्ये एक मोठी पार्टनरशिप या दोन्ही खेळाडूंना केली आहे. रिप्ले ऍक्शन मध्ये दोन अँगलने तुम्ही पाहताय, side camera, short arm jack ज्या पद्धतीने जागेवरती गरकन फिरले आणि तदनंतरची ही body language. What telecast, what telecast, live telecast M T C. चौऱ्याहत्तर धावा या स्कोर कार्ड वरती आतापर्यंत सजलेत, सेव्हन्टी फोर. एक मोठी पार्टनरशिप, रेकॉर्ड बनवण्यासाठी तो खेळ करावा लागतो. युद्धाच्या एक दिवस आधी प्रॅक्टिस करून चालत नाही, तलवारीला धार लावून युद्धाच्या एक दिवस आधी चालत नाही, आधीपासून तयारी करावी लागते. मान्सूनचं क्रिकेट आहे, रबर बॉल एक वेगळा खेळ आहे हा. इथे चालते टायमिंग, ताकदीचा खेळ नाहीये हा, टायमिंग वरती सगळा खेळ खेळला जातो ना. आज टायमिंग जबरदस्त लावले या दोघांनी, खेळून काढले, धुवून काढले पूर्णपणे. आपण पाहिलं दे दनादन धूम धडाका, ते सगळे पिक्चर रिलीज केलेत आज. पंच्याहत्तर धावा.
लेफ्टी राईटीमुळे यांना वेळ लागतो.
तर दोघांनी दोघांमधला तो खेळ पूर्ण आज दाखवला. महादेव कदमला जसं बघायला आवडतं तसा त्याचा खेळ दिसला. संदीप गायकवाड नो डाऊट. आणि तदनंतर आपण पाहिलं तर अगदी हा चेंडू खेळण्याचा प्रयत्न राहिला, मात्र खेळाडू आहे जरूर. आधीच धावा जास्त आहे. धुंडो धुंडो मेरी साजना, धावत राहावं लागेल. चारच धावा घेऊ शकता, चार नंतर तुम्ही हात वर केला तरी काही चारच भेटणार आहेत. याला बोलतात, तो बोलतात दुष्काळामध्ये तेरावा.
चार आहे, वाईट दिला
आधीच कर्ज बाजारी, त्याच्यात उसना शेजारी, व्हाईट प्लस चार धावा, पाच धावा.
वन वाईट प्लस फोर, पाच धावा.
याचा फरक फलंदाजांना काही नाही पडणार आहे. फलंदाज बोलतील येऊ देत धावा, येऊ देत, ऐंशी भेटलेत, व्हाईट प्लस चार, इसमें तेरा घाटा, आहा मेरा कुछ नहीं जाता. तसाच खेळ सध्या चालू आहे. ऐंशी धावा, हा जो दुष्काळामधला तेरा.